तर नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे शर्यत मास्तर या यूट्यूब चॅनलवरती. नमस्कार मंडळी, मागील काही तीन चार दिवसाआधी रणजित निंबाळकर सर यांचा सुंदर हा गौतम भैया काकडे यांनी विकत घेतला आणि त्याची विक्रमी विक्री किती रुपयाला झाली हा प्रश्न मात्र आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये येऊ लागला. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की सरांचा जो सर्जा आहे तो गौतम भैया काकडे यांच्या दावणीमधलाच होता आणि सरांनी तो भैयांकडून विकत घेतला आणि सुंदरची ही माझ्या माहितीप्रमाणे नव्वद लाख रुपये इतकी किंमत झाली होती, परंतु सरांनी तो विकला नाही. त्यानंतर गौतम भैयांनी मागितला असता निंबाळकर सर गौतम भैयांना बोलले, भैया मी तुमचा सर्जा एकसष्टला आणला आहे, मला कोणी नव्वद लाख रुपये जरी सुंदरचे दिले, जर तुम्ही मागत असाल तर तुम्हालाही मी एकसष्टलाच देईल. यावरून अंदाज बांधता येतो की गौतम भैयांनी निंबाळकर सरांचा दुसा किंग सुंदर हा एकसष्ट लाख रुपयाला घेतला असावा आणि यापुढे सुंदर हा सृष्टीप्रिया गौतम भैया काकडे यांच्या नावाने पळताना दिसेल. धन्यवाद.